हॉटेलसारख्या भाज्या किंवा ढाबा स्टाईल भाज्या सगळ्यांना आवडतात. तर आज आपण घरच्या साहित्यामध्ये मस्त असा काजू मसाला कसा करायचा ते पाहूया. हॉटेल चवीची भाजी घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. साधारण 7 ते 8 मध्यम आकाराचे कांदे इथे मी मध्ये कट देऊन घेतलेला आहे आणि सोबतच मूठभर काजू आणि 7 ते 8 बदाम घेतलेले आहेत. आता हे काजू आणि बदाम आणि कांदे छान हलकंसं नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हलकंसं हे नरम झालं की आपल्याला या पद्धतीने पलटून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडून छान असं शिजेल. याच्या पाकळ्या वेगळं झालं की कांदा हलकंसं नरम वाटू लागलं की आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे उकडून घेतल्यामुळे ग्रेव्हीला छान अशी चव येते. आता थंड करायला एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि सोबतच आता काजू मसाला किंवा काजूची भाजी म्हटलं की काजू आलाच, तर इथे मी कपभर इतकं काजूच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे या पद्धतीने. आता पॅनमध्ये मी साधारण एक 3 चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. घेतलेले सगळे काजू आपल्याला छान असं हलकंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, लगेचच करपू शकतो. अगदी थोडंसं कलर चेंज झालं की आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण याचा रंग आणखीन थोडंसं थंड झालं की डार्क रंग येतो. तर या ठिकाणी आता हे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. कढईमध्ये इथे मी साधारण एक 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे इतकं इथे मी लोणी टाकून घेतलेलं आहे किंवा बटरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा इथे मी जिरे टाकून घेतलेलं आहे. 2 छोटे तुकडे दालचिनीचे, 1-2 तमालपत्र, एक मोठी वेलची, एक चक्री फूल यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी 2 चमचे इतकं रेग्युलर आपली जे मिरची वापरतो तिखटासाठी ते वापरलेलं आहे. 1 चमचा इथे बेडगे मिरची वापरलेला आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि सोबतच 1 चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे पावडर मसाले सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे, करपू द्यायचं नाही. वाटल्यास तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंचाचं आलं कांद्याची पेस्ट करते वेळेसच त्यामध्ये टाकून मिक्सरला फिरवलेलं होतं. तर या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटल्यास थोडंसं पाणी टाकून हे वाटण तुम्ही परतून घेऊ शकता. वाटण करपू द्यायचं नाही आणि कच्चंसुद्धा राहू द्यायचं नाही. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही. मध्यम गॅसवर हे वाटण जेवढं तुम्ही छान परतून घेताल तेवढ्या भाजीला चव छान येते. या ठिकाणी आता तेल साईडला सुटू लागलं आणि छान असं वाटण परतून झालं की यामध्ये टाकत आहे साधारण 3 मध्यम आकाराचे टोमॅटो, त्या मिक्सरला फिरून घेतलेले होतं ते प्युरी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी छान पिकलेले टोमॅटो घ्यायचे, म्हणजे भाजीला रंग छान येतो आणि चवसुद्धा छान येते. सगळं छान व्यवस्थित एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ, 2 चमचे कसुरी मेथी यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
ते सुद्धा सोबतच छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवूया. तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं शिजवून घ्यायचं आहे. वाटणातून जेव्हा तेल साईडला सुटतो तर तेव्हा समजून घ्यायचं की आपलं वाटण छान व्यवस्थित असं परतल्या गेलेलं आहे, कच्चं राहिलेलं नाही. तर जे आपण काजू परतून घेतलेलं होतं ते काजूसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. लगेचच पाणी टाकायचं नाही, काजू मसाल्यामध्ये छान असं व्यवस्थित एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. एखाद मिनटं परतून घेतलं की थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे वाटण करपणार नाही आणि सगळे जिन्नस छान असं व्यवस्थित मिक्स होतील. तर या ठिकाणी आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवूया, आणखीन एखाद मिनटासाठी छान असं शिजून घेऊया. आता आपल्या घरच्या घरी घरच्या साहित्यात आपण हे भाजी करत आहोत, त्यासाठी एक कपभर इतकं इथे मी दुधावरची साय घेतलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. ते फ्रेश क्रीम आपल्याला घरच्या घरी तयार करायची आहे, म्हणून दुधावरची साय मिक्सरला हलकंसं पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. तर हॉटेल किंवा ढाबा स्टाईल भाजी अशा पद्धतीने केल्यामुळे चव तशीच येते. तर या ठिकाणी आता हे दुधावरची सायसुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रंगसुद्धा मस्त येतो आणि चवसुद्धा भारी लागते. तर सोबतच यामध्ये पाणी टाकून घेत आहे. तर अशा पद्धतीच्या भाज्या फारसं पातळ नसतात. ताटात ठेवलं की ते इकडं तिकडं जाऊ नये या पद्धतीने, म्हणजेच एकाच ठिकाणी राहावे या पद्धतीने पाणी टाकायचं. थोडीशी दाटसर आणि लपतपी अशी भाजी असेल तरच हे भाजी खायला मस्त लागते. भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली वरतून टाकलेली आहे. अर्धवट झाकण लावून आपल्याला हे सगळं छान असं आणखीन एक 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता हॉटेल किंवा ढाबा स्टाईल काजू मसाला घरच्या साहित्यात अगदी सहजपणे आपण करू शकतो. रंग आणि चव अगदी त्याच पद्धतीचं झालेलं आहे. वरच्या साईडला ज्या पद्धतीने हॉटेलमध्ये सर्व करतात त्याच पद्धतीने क्रीम किंवा या पद्धतीने दुधावरची साय थोडंसं फेटून टाकायचं, म्हणजे दिसायलाही भारी दिसतं. तुम्हाला जर अशा साध्या सोप्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.